नंदुरबार नगरपरिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी नगरपरिषद कार्यालयापुढे सकाळपासूनच उमेदवार व पक्षकरी यांच्या मोठ्या प्रमाणातील गर्दी झाली होती. अनेक पक्षीय व अपक्ष उमेदवार समर्थकांसह उपस्थित होते आणि दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्याच्या मुदतीमुळे अंतिम क्षणापर्यंत गर्दी कमी होईना असे चित्र होते. शेवटच्या दिवशी अनेक ठिकाणी उमेदवारांची नोंदणी, कागदपत्रांची पडताळणी आणि फी भरताना तणावाचे वातावरण दिसून आले. काही ठिकाणी पक्षातील मतभेद व नाराजीमुळे बंडखोरीची शक्यता त्यांनीही उघड केली. पक्षांनी शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारांना समजूत करून घेण्याचा प्रयत्न केला, कारण एकच उमेदवार देण्याचे राजकीय तणाव होते. निवडणूक प्रक्रियेतील नियमांनुसार दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्याची अंतिम वेळ ठेवण्यात आली होती. तरी देखील 3 वाजेनंतर उमेदवारांची फॉर्म भरण्यासाठी गर्दी दिसून आली. यावेळी उमेदवार व कार्यकर्ते शेवटच्या क्षणापर्यंत नगर परिषद कार्यालयाभोवती उभे दिसून आलेत. गर्दीमुळे प्रशासनाला व्यवस्थित मार्गदर्शन करावे लागले. शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याची उमेदवारांची व समर्थकांची गर्दी नंदुरबार जिल्ह्यात निवडणूक उत्साहाचे स्पष्ट संकेत देते. अंतिम नोंदी व छाननीनंतरच पुढील अधिकृत आकडे व उमेदवारांची अंतिम यादी प्रकाशित होणार आहे. त्यानंतरच निवडणुकीचे अंतिम चित्र स्पष्ट होईल.